फार्मसी कॉलेज समोर तीन चाकी ऍपे व क्रेनचा अपघात, ऑटो चालक जखमी. सद्यस्थितीत पुसद शहरात आपण बघत आहे की मोठ्या प्रमाणावर अपघाताच्या घटना वाढलेल्या आहेत. रोज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अपघाताच्या घटना आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रसारित करत आहोत. आज सुद्धा दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या दुपारी अंदाजे दीड वाजताच्या सुमारास पुसद शहरातील फार्मसी कॉलेजजवळ तीन चाकी ऍपे व क्रेनचा अपघात झाला असल्याची घटना उघडकीस आलेली आहे. उपस्थित लोकांमार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे ॲपे वाहन क्रमांक एम एच एकोणतीस ए एन झिरो तीन अठरा हे वाहन पी एन कॉलेजकडून विठाळ्याकडे येत होते. त्याच दरम्यान एम एच सदतीस एल सत्तर पस्तीस क्रेन हे वाहन विटाळ्यावरून दिग्रस मार्गे जात होते. या दोन्ही वाहनांचा फार्मसी कॉलेजच्या बाजूला असलेल्या डिवायडरच्या मधात अपघात झाला. या अपघातामध्ये तीन चाकी ॲपे वाहनाचा काच फुटून रस्त्यावर पडला, एक चाक तुटला. महत्वाचे म्हणजे हे तीन चाकी ॲपे वाहन डिवायडरच्या मधोमध आले. हा विचित्र अपघात नेमका झाला कसा याबाबत ठोस माहिती मिळालेली नाही. या अपघातामध्ये ॲपे वाहन चालक जखमी झाला असल्याची माहिती मिळालेली आहे. या घटनेची माहिती पुसद वाहतूक शाखेला होताच तेथील अधिकारी व कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून अपघाती वाहनाला सुरक्षित ठिकाणी नेण्यात आले. लवकरच या घटनेसंबंधी अतिरिक्त माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवल्या जाईल. ते बघण्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.